नमस्कार, मी Rahul Kulkarni. एक सर्वे आला आणि त्या सर्वेमध्ये तुम्हाला आणि मला माहिती असलेलीच गोष्ट सांगितली आणि ती अशी आहे की साधारणपणे आता इंग्रजी माध्यमात शिकलं की आपल्याला नोकरी मिळते किंवा आयुष्यामध्ये यशस्वी व्हायला मदत होते अशी पालकाची सर्वसाधारण धा धारणा असल्यामुळं आणि सगळ्याच समाजातल्या पातळीवरच्या सगळ्यांनीच आता इंग्रजी माध्यमाच्या म्हणजे खाज खाजगी शाळांकडं आपला स्वतःचा कल वाढवला आणि त्यामुळं आपल्याला माहिती असलेली गोष्ट तीच आहे की ह्या खाजगी शाळामध्ये वारेमाप फीस घेतल्या जातात, त्याला काही बंधनच राहिलेलं नाही आहे. पण एखादी संस्था जेव्हा देशातल्या तीनशे जिल्ह्यामध्ये, कारण सहा साडेसहाशे जिल्हे आहेत आपल्याकडे, एकतीस हजार पालकांचा सर्वे करते आणि त्या सर्वेत असं लक्षात येतं, तो सर्वे आहे माझ्या हातामध्ये, की दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस किंवा अगदीच एका वर्षामध्ये ऐंशी टक्के पालकाचं मत आहे की त्यांच्या मुलांच्या शाळाच्या फीसमध्ये साठ दहा ते चाळीस टक्क्याची वाढ झाली आणि ती वाढ थोडी थोडकी नाही आहे. काही पालकांच्या मते म्हणजे आठ टक्के पालकांनी सांगितले की ही वाढ ही साठ टक्क्यापर्यंत आहे. म्हणजे आता बेंगलोरमधलं एक उदाहरण आहे, ज्युनियर के जी किंवा नर्सरीला वगैरे शिकणारा तो मुलगा आहे, त्याची फीस आहे पासष्ट हजार रुपये दोन हजार बावीसची आणि आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत ती फीस ही एक लाख पासष्ट हजारावरती, म्हणजे एक लाख रुपयाची वाढ एका वर्षात झालेली आहे किंवा दोन वर्षात झाली. दिल्लीमधल्या शाळेचं उदाहरण आहे सर्वेमध्ये आणि त्या शाळेच्या फीस वाढीचं प्रमाण किती असावं, तर ते त्या शाळेमधली फीस आहे एक लाख सत्तर हजार रुपये आणि ती वाढून तीन लाख सत्तर हजार रुपये झाली. ज्या संस्थेनं हा सर्वे केला त्या संस्थेने ह्या सगळ्या प्रकाराला लोक कोणाला जबाबदार धरतात असं बघितलं तर त्र्याण्णव टक्के लोकांचं असं मत आहे की याला सरकार जबाबदार आहे. आता बघा, सुप्रीम कोर्टात पण हे प्रकरण गेलं, पण पुढं सुप्रीम कोर्ट काय म्हटलं ते आपण नंतर सांगूया. साधारणपणे एक पालक की ज्याचा मुलगा चौथीला आहे आणि एक आठवीला आहे, कारण साधारणतः तेवढं अंतर असतं मुलामध्ये, तर चौथीचा पालक म्हणजे चौथीच्या मुलाचा पालक क्वार्टरली तीन महिन्याला ऑन अँड ॲव्हरेज एकोणचाळीस हजार रुपये फीस भरतोय, तर आठवीच्या पालका म्हणजे आठवीच्या मुलाच्यासाठी तोच पालक बेचाळीस हजार रुपयाची फीस भरतोय. दरवर्षी एप्रिलमध्ये दहा ते चाळीस टक्के फीस वाढ होते. लोकल सर्कल नावाच्या संस्थेने तो सर्वे केला आहे. चौवेचाळीस टक्के ही फीस वाढ, म्हणजे चौवेचाळीस टक्के लोकांचं असं मत आहे की तीन वर्षामध्ये पन्नास ते ऐंशी टक्क्यापर्यंत फीस वाढ झाली. त्र्याण्णव टक्के लोकांनी याला सरकारला जबाबदार धरले. आणि हैदराबादमधली एक केस स्टडी आहे, बच्चूपल्ली भागातली, ह्या शाळेमध्ये दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीसमध्ये तब्बल पासष्ट टक्के फीस वाढ झाली. ही फीस वाढ नर्सरी ते किंडर गार्डनसाठी होती. बेंगलोरचं एक उदाहरण आहे, दोन हजार तेराला पंचावन्न हजार रुपये फीस होती, दोन हजार बावीसला एक लाख बावीस हजार रुपये फीस आहे. आता ह्या ह्या व्यतिरिक्त बहुतेक शाळा हे स्वतःचं स्टडी मटेरियल, म्हणजे मी आता एका शाळेची कहाणी मला फार चांगल्या जवळच मला माहिती आहे म्हणून सांगतो. तर ह्या शाळा ह्या विशिष्ट वेंडरकडून, म्हणजे त्याच दुकानदाराकडनं तुम्ही ते टेक्स्टबुक खरेदी करा किंवा कपडे खरेदी करा असं सांगते. आणि टेक्स्टबुकमध्ये त्याची चालाखी अशी आहे की एन सी आर टीचं जे पुस्तक आहे त्या शाळेने अप्लाय केलेलं आहे, त्या एन सी आर टीच्या पुस्तकामध्ये एखादा दुसरा चॅप्टर ते बदलतात आणि तो बदललेला धडा हा गतवर्षी जे पुस्तक आहे ते पुढं येणाऱ्या मुलांना वापरून न देण्यासाठी पुरेसा आहे. कारण मग ती शाळा म्हणते की त्याच्यामध्ये ते जे तो जो धडा आहे ना तो नाही आहे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये, त्यामुळे तो बदला ते पुस्तक. आणि प्रत्येक चौथी ते पाचवी सहावी सातवीच्या मुलांसाठीचे दरवर्षी पुस्तकाची किंमत साडेदहा हजारापासून पंधरा हजारापर्यंत काही असू शकते. आणखीन एक चतुरपणा काही शाळा करतात, जे तुमचं टेक्स्टबुक आहे त्या टेक्स्टबुकमधले विशिष्टच धडे ते शिकवतात, म्हणजे ते दरवर्षी चेंज करत राहतात. त्या पाठ्यपुस्तकामध्ये बाजारातनं विकत घेतलेल्या पाठ्यपुस्तकातल्या पाठापैकी तेवढाच पाठ शिकवायचा किंवा वगळायचा. म्हणजे अंतिमतः काय करायचं तर त्या मुलांनी आपल्याच शाळेनं प्रिंट केलेली पुस्तकं विकत घ्यावीत, आपल्याच शाळेनं शिवून घेतलेलं ड्रेस मटेरियल वापरावं. आता याच्यामध्ये युनिफॉर्मिटी हा जरी भाग आपण गृहीत धरला तर हे काय खुबी आहे की दरवर्षी ते पुस्तक हे मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांनी वापरलेलं पुढच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना वापरता येऊ नये. वेंडर तुमचाच, पुन्हा त्यासाठीची तुमची स्कूल बस ती तुमचीच. आणि त्याच्यामध्ये होतं काय तर साधारणपणे आत्ता मी बघितलं तर प्रत्येक पालकाचा इन्फ्लेशनचा रेट साधारणतः सहा सात टक्के असेल. प्रत्येक पालकाचा पर पर हाऊसहोल्ड जो खर्च वाढला आहे ना तो किती टक्के असावा, तर तो साधारणपणे जो आता रिपोर्ट आहे माझ्या हातामध्ये की दरवर्षी प्रत्येक पालकाचा स्वतःच्या मुलाच्या शिक्षणावरती होत असलेला खर्च पाच पूर्णांक तीस लाख रुपये, म्हणजे साडेपाच लाखाच्या आसपास आहे ऑन अन ॲव्हरेज एका मुलाच्या खर्चानावरचा. आणि त्यामुळं साधारण मध्यमवर्गीय कुटुंबातल्या पालकाचं बजेट हे सत्तावीस टक्क्यांनी वाढलेलं आहे शिक्षणाच्या खर्चावरचं. आता याच्यामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस अशी एक आकडेवारी आहे आणि ती आकडेवारी बघा त्याच्यात किती वाढ झाली आहे. ट्युशन अँड अदर फीस म्हणजे स्कूल कॉलेजेस एक्सेट्रा शहात्तर टक्के वाढ आहे. प्रायव्हेट ट्युटर किंवा कोचिंग सेंटर त्याची फीस एकसष्ट टक्के वाढ आहे दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार पंचवीसमधली. Other educational expenses like web course, inclusive web course वगैरे एकोणसाठ टक्के वाढ आहे. बुक्स, जर्नल्स ज्याच्यामध्ये नवीन तुम्हाला विकत घ्यायचे आहेत, अठ्ठावन्न टक्के वाढ आहे. स्टेशनरी आणि फोटोकॉपिंग चार्जेस त्याच्यामध्ये पण अठ्ठावन्न टक्के वाढ आहे. आणि ही वाढ जेव्हा साधारणपणे खाजगी आस्थापनामध्ये काम करणारे लोक यांच्या पगारवाढीशी तुलना करून पण त्या संस्थेनं बघितलं आहे, तर ती पगारवाढ पाच ते दहा टक्के जास्तीत जास्त असते. बऱ्याच केसमध्ये तर ती पाच ते आठ टक्केच असते. तर ही पगारवाढ आणि त्या तुलनेमध्ये अठ्ठावन्न टक्के एकसष्ट टक्के झालेली वाढ ही काय दर्शविते, तर तुमची पगारवाढ तर तुम्हाला मिळाली अप्रायझल्स, पण ते अप्रायझल्स पुरेसे का नाही आहेत, तर तुम्हाला ऑलरेडी याच्यापेक्षा किती अधिक पटीमध्ये तुम्हाला आपल्या मुलाच्या शिक्षणावरचा खर्च करायचा. मला अजूनही आठवतं, माझेच सात आठ वर्ष थोडे सिनियर असलेले, पण ज्यांनी गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग स्कूलमधनं, कॉलेजेसमधनं, छत्रपती संभाजीनगर वगैरे त्या भागातनं इंजिनिअरिंग केली, तर त्यांचा वार्षिक खर्च त्यावेळेला अत्यंत तुटपुंजा वगैरे होता, पाचशे रुपये वगैरे त्यांची वार्षिक फीस होती. आज गव्हर्नमेंट कॉलेजेसमधल्या फीससुद्धा इतक्या प्रचंड आहेत की त्यामुळं मुलं शिक्षण कसं काय घेऊ शकतात, एक अधिकृत हा डेटा आल्यानंतर तो प्रश्न उभा राहतो. म्हणजे महागाईचा दर, तुम्हाला मिळत असलेली सॅलरीतली हाईक याच्या तुलनेमध्ये शिक्षणावरचा जो खर्च आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता रिचर्ड निक्सन आणि मार्गरेट थॅचर यांचं एक इकॉनॉमिक्स होतं, त्याला थॅचरनॉमिक्स म्हणतात. तर त्या ब्रिटनच्या पंतप्रधान होत्या आणि त्यांनी सांगितलं की सरकारची भूमिका नाही आहे की सरकारनं शिक्षण द्यावं मोफत, सरकारनं गोष्टी मोफत द्याव्यात, सरकारनं आरोग्य व्यवस्था पुरवावी आणि सरकारनं फक्त मॉनिटरिंगचं काम करावं. आणि मला पण ते बऱ्याच अंशी पटतं, कारण आता शासकीय आस्थापनातल्या लोकांच्या परफॉर्मन्सबद्दल लोकांचे आक्षेप असले तरी तिथेही आज तशीच परिस्थिती आहे, कारण अनेक आस्थापनातली पदं रिक्त आहेत. बरं, ह्या शाळांचं असं मत आहे की त्यांनासुद्धा सरकारला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसा द्यावा लागतो. त्या खाजगी शाळातल्या काही लोकांनी असं मत व्यक्त केलं, जे आस्थाप म्हणजे मॅनेजमेंटमधले लोक आहेत खाजगी शाळा, त्यांना एकोणपन्नास प्रकारच्या वेगवेगळ्या सुविधासाठी आणि वेगवेगळ्या शासकीय करापोटी पैसे भरावे लागतात. मग त्यात जी एस टी असेल, त्यासाठी तुम्हाला रोड टॅक्स असतील, त्यासाठी तुम्हाला वीज बिल आहे, त्यासाठी तुम्हाला प्रोफेशनल टॅक्स आहे, एस्टॅब्लिशमेंट कॉस्ट आहे, म्हणजे बिल्डिंग्ज मोठ्या उभा करायच्या आहेत, त्यात दरवर्षी ॲड ऑन होत जायचं आहे, त्यानंतर त्यांच्या आस्थापनाचे खर्च म्हणजे शिक्षकांचे पगार वगैरे आहेत ते स्टँडर्ड मेंटेन करायचे, आणि म्हणून त्यांनासुद्धा साधारणपणे तीस ते चाळीस टक्के सरकारला कर द्यावा लागतो आणि मग बाकीचा खर्च आस्थापनाचा आहे. हे जरी मान्य केलं तरी मूळ जे थॅचरनॉमिक्सबद्दल मी बोलत होतो की ब्रिटनमध्ये असलेली भांडवलदारी व्यवस्था जी आता आपण सगळ्यांनी स्वीकारली, जागतिक व्यवस्थेचे भाग झालो, पण इतर पाश्चात्य राष्ट्रात आणि आपल्यात फरक जो जाणवतोय मला तो हा आहे की खाजगी शिक्षण वाढत असताना दुसरीकडे त्याच्यावरती मॉनिटरिंग करणारी जी व्यवस्था आहे ती मात्र आपल्याकडे कुठल्याच पातळीवरती नाही आहे. म्हणजे सेबीचं जसं झालं की हर्षद मेहताचा घोटाळा उघडकीस येईपर्यंत शेअर मार्केटच्या नियंत्रणासंदर्भामध्ये आपल्याकडे कुठली नीट अशी व्यवस्थाच नव्हती. इथेही पॅरेंट टीचर पॅ काय त्या तुमच्या प्रत्येक शाळामध्ये असलेल्या पालकांच्या ज्या संघटना आहेत त्याही अशा चिठ्ठ्या टाकून मतदान केलेल्या आहे. तर त्यांना काही व्हॉइसच नाही शाळेच्या फीस दरवाढीमध्ये, आणि असलाच तरी त्यांना कोण गिनतं अशी परिस्थिती आहे. म्हणजे मग काय, तर सरकारने शिक्षणातनं बाहेर पडायचं ठरवलं ते तर दिसतंच आहे. आपण अनेक सरकारी शाळा बंद पडतायत, मुंबई महापालिकेच्या शाळांची तीच अवस्था आहे, पुण्यातल्या तीच अवस्था आहे. पण या खाजगी शाळांच्या आस्थापनावरती नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारची यंत्रणा कुठे आहे? आणि म्हणून तर त्यातनं हे असं दिसतं आहे की ही मुलं ही शाळांसाठीची ए टी एम झाली आहेत. शाळा व्यवस्थापनानं ह्या मुलांच्या माध्यमातनं पालकांच्या असलेल्या बँक अकाउंटमधनं त्यांना हवेत त्यावेळेला पैसे विड्रॉल करावेत असं आत्ताचं चित्र आहे. आणि म्हणून तो सर्वे असा सांगतो आहे की सरकारी पातळीवरती कोणतंही नियंत्रण नसल्यामुळं ह्या खाजगी शाळा ह्या पालकांच्या बँक अकाउंटवरती डल्ला मारणाऱ्या ए टी एम मशीन्स झालेल्या आहेत, की ज्या मशीनचं नियंत्रण पण तुमच्याकडे आहे, त्याचा पासकोड पण तुमच्याकडे आहे, हवा त्यावेळेला तुम्हाला जेवढा विड्रॉल करायचा आहे तेवढा अधिकार पण तुमच्याकडे आहे. आणि मग ते टप्प्याटप्प्याने इतर खर्च तुमच्यावरती टाकत राहतात. हे महत्त्वाचं आहे. म्हणून राज्याच्या शिक्षण मंत्र्यापर्यंत पण हा व्हिडिओ जाऊ द्या, तुम्हीही तो हजारो लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा, कारण शिक्षण हे दिवसेंदिवस परवडेनासं झालंय हो. थांबूया.